लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
धक्कादायक 65 वर्षाच्या आजीला मारहाण, आरोपी अजून मोकाट का? अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत राजकीय हस्तक्षेपामुळे वाढलेली गुंडगिरी पुन्हा चव्हाट्यावर. नवीन nashik येथे Krishna vada pav centre, Uttamnagar bus stop व्यवसाय सुरू करण्यासाठी उसने पैसे घेतले, परंतु पैसे परत मागण्यासाठी गेले असता मारहाण करून आमच्यावरच खंडणीचा गुन्हा दाखल केला, असे आजीने सांगितले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सिडकोतील शोभा रमेश दळवी यांनी गेल्या 1.5 वर्षापूर्वी नरेश हिरालाल ठाकरे यास व्यवसाय करण्यासाठी 70,000 रुपये उसने दिले होते. यातील काही रक्कम त्याने त्यांना परतही केली होती, परंतु त्यातील शिल्लक बाकी असलेली रक्कम 20,000 रुपये वारंवार मागून देखील तो परत देत नसल्यामुळे शोभा दळवी या आपल्या मुलासमवेत नरेश ठाकरे यांच्या घरी गेल्या असता झालेल्या वादामुळे गणेश ठाकरे या युवकाने त्यांचा मुलगा मॉन्टी दळवी यास मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला सोडवण्यासाठी आणि वाचवण्यासाठी गेलेल्या आजीवर परिवारातील इतर सदस्यांनी देखील शिवीगाळ करत मारहाण केली. आजीच्या छातीला तसेच हाताला जबर मार लागलेला आहे. हाताची बोटे फ्रॅक्चर झाली असून छातीत लागलेल्या मारामुळे त्यांना नवीन nashik त्रिमूर्ती चौक येथे गणपती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. राजकीय वरदहस्तामुळे हे गुंड बोकाळलेले आहेत. तसेच यांच्यापासून मला व माझ्या मुलाच्या जीवितास धोका असल्याचंही यावेळी आजीनं सांगितलं. अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत राजकीय हस्तक्षेपामुळे वाढलेली गुंडगिरी हा मुद्दा कायमच चव्हाट्यावर येत आहे. मात्र 65 वयाच्या ज्येष्ठ नागरिकांवर झालेल्या हल्ल्याचा प्रकार 3 दिवस उलटून गेले तरीही वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत का पोहोचला नाही, हा देखील मोठा प्रश्न समोर येत आहे.
आजी, तुमचं नाव सांगा.
शोभा रमेश दळवी.
काय झालं आजी तुमच्यासोबत? हा काय प्रकार घडलाय?
एका मुलाला, याचा मित्र आहे मुलाचा, त्याला धंद्यासाठी पैसे दिले होते.
काय नाव त्या मुलाचं?
नरेश ठाकरे.
अच्छा, काय झालं होतं?
पैसे घ्यायला गेलो होतो, त्यांनी आम्हाला उरीतुरी करत होता आणि माझा हात पिळगळला आणि त्याचा भाऊ आला आणि माझ्या मुलाला मारायला लागला. मग मारायला लागला, मी मध्यस्थी आले, माझा मुलगा होता, तर त्यांनी लगेच माझी पोत अशी ओढून घेतली आणि मला म्हणतो की हीच विकून तू मला पैसे देईल. आणि त्याच्या आईने केस ओढले, भाऊजाईने शिव्या गाळा केल्या आणि त्याच्या वडिलांनी माझ्या साडीला हात लावला आणि मला हा धरलं धरलं आणि मला लाज वाटली म्हणून मी पदर खांद्यावर टाकला.
अच्छा, धरलं, ओढलं, धरओढ केली तुम्हाला.
हा. तुम्ही त्या व्यक्तीला ओळखता का? किती वर्षापासून ओळखत होता?
त्याला आता 6 वर्षापासून.
6 वर्षापासून. आणि तुम्ही त्याला कशासाठी दिले होते पैसे?
धंद्यासाठी दिले होते.
धंद्यासाठी दिले होते. आणि तेच तुम्ही वापस घ्यायला गेले म्हणून त्यांनी हा.
त्याने असं केलं.
आणि त्यानंतर आम्ही ऐकतो की तुमच्या मुलावर पण काही खंडणीचा गुन्हा दाखल केलाय म्हणून.
खंडणीचा गुन्हा दाखल केला, पैसे दिले आणि खंडणीचा असं दाखवलंय त्यांनी पोलीस स्टेशनला.
म्हणजे तुम्ही पैसे मागायला गेले म्हणून तुमच्यावर त्यांनी खंडणीचा गुन्हा दाखल केलाय.
हा हा, माझ्या मुलावर आणि माझ्यावर.
अच्छा. किती दिवस झाले या प्रकाराला?
आज तिसरा दिवस आहे.
अच्छा, तुम्ही 3 दिवसापासून दवाखान्यात ऍडमिट आहेत का?
हो.
मग तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते का तक्रार करायला?
हो, गेलो होतो.
मग पोलिसांनी तुमची तक्रार घेतली होती का?
ते म्हणे तुम्ही जा पहिलं म्हणे दवाखान्यात.
अच्छा, मग त्यांनी तुम्हाला कुठं, अच्छा, दवाखान्यात पाठवलं.
हा हा.
मग त्याच्यानंतर तेव्हापासून तुम्ही दवाखान्यात ऍडमिट आहात.
हो, तिसऱ्या दिवशी आले ते.
तिसऱ्या दिवशी आले का मग पोलीस?
हा हा.
बरं, हे हाताला पण इथं दिसतंय तुमचा हात, इथं हे हात फ्रॅक्चर हात झालाय,
हो, फ्रॅक्चर झालेला आहे माझा हात. छातीला दुखतंय.
छातीत पण मार लागलेला आहे का तुमच्या?
हो.
अच्छा, तुमच्या मुलाला पण लागलेला आहे का?
हो, माझ्या मुलाला पण लागलंय त्याच्या शर्टाला.
आजी, पोलीस प्रशासनाकडे तुम्ही काय मागणी कराल?
पोलीस प्रशासनाला एवढंच सांगेल की या गुंड्यांपासून माझ्या मुलाला धोका आहे आणि यांनी कडक कारवाई करा या गुंड्यांपासून.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.